डोळ्यात चटणी टाकून, दगड तेल घालून, कोयता हातोडा घालून त्यानं ही हत्या केलेली आहे. आणि आमची फक्त इच्छा एकच आहे, प्रशांत पाटील आणि जो कोणते संघ त्यासनी कठोर म्हणजे कठोर, एकदम कठोर फाशी मिळाली पाहिजे. आणि जर त्यासनी जर शिक्षा जर नाही मिळाली तर या वडगाव पोलीस स्टेशन पुढे आम्ही शंभर टक्के मोठं आंदोलन करणार. कारण आमच्या गावची परंपरा आहे, आम्ही शेतकरी संघटनेचं आहे, आंदोलन आमचं लय मोठं असतंय, अख्खा महाराष्ट्राला माहिती आहे. सचिन पाटील ढवळे. आज का ना भादोली गावात जे निर्घृण हत्या झाली रोहिणी पाटील, ही आमच्या गावातली एक मुलगी, ही हत्या कुणीही केलेली नाही, प्रशांत पाटील यांनी हत्या केलेली आहे. भादोली गावचा तो रहिवासी, आमची बंद दिली ती भादोली गावात, त्यांनी तिची हत्या केलेली आहे. आणि ही एकट्याचं काम नाही, गेले पाच ते सहा वर्ष ह्याचं करणं तृतीय पंथ तृतीय पंथावर हे संबंध आहेत, म्हणजे थोडक्यात छक्क्यांच्यावर याचं पाच ते सहा वर्ष संबंध आहेत आणि सगळ्यांनी मिळून हे तिचं निर्घृण हत्या केलेली आहे. डोळ्यात चटणी टाकून, दगड तेल घालून, कोयता हातोडा घालून त्यानं ही हत्या केलेली आहे. आणि आमची फक्त इच्छा एकच आहे, प्रशांत पाटील आणि जो कोणते संघ त्यासनी कठोर म्हणजे कठोर, एकदम कठोर फाशी मिळाली पाहिजे. आणि जर त्यासनी जर शिक्षा जर नाही मिळाली तर या वडगाव पोलीस स्टेशन पुढे आम्ही शंभर टक्के मोठं आंदोलन करणार. कारण आमच्या गावची परंपरा आहे, आम्ही शेतकरी संघटनेचं आहे, आंदोलन आमचं लय मोठं असतंय, अख्खा महाराष्ट्राला माहिती आहे.